नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. श्रावणी सोमवार निमित्त विविध शिवमंदिरांमध्ये भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणावर होत असून धुळे तालुक्यातील मुकटी शिवारात असलेल्या स्वयंभू केदारेश्वर महाकाल मंदिरात देखील श्रावणी सोमवार निमित्त भाविकांची गर्दी झाल्याचे पाहायला मिळाले. विशेष म्हणजे हे मंदिर मुकटी येथील रहिवासी असलेले शेतकरी मनोज पाटील यांनी आपल्या शेतात उभारले असून मंदिराची प्रतिकृती उत्तराखंडातील केदारेश्वर मंदिराची असून हे मंदिर पाहण्यासाठी जिल्ह्यातील भाविक मोठ्या संख्येने गर्दी करीत आहेत. श्रावणी सोमवार निमित्त या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमांचे देखील आयोजन करण्यात आलेले आहे.
नमस्कार, माझं नाव मनोज पाटील. आम्ही मुक्तीचे राहणारे आहेत. आम्ही सहपरिवार ऑगस्ट 2023ला फिरायला निघालो. आमचा 2 दिवसाचा टूर होता. शिर्डी, शनी शिंगणापूर, नाशिक, त्याच्यानंतर त्र्यंबकेश्वर, सापुतारा, वणीगडावर आम्ही जेव्हा गेलो, वणीगडावर माझा पुतण्या जो BTech third इयरला MGM college संभाजीनगरला शिक्षण करत होता, आम्हाला सप्तशृंगी आईंचं साक्षात मुलाला संचार झाला आणि हे सगळं श्रेय, जे मंदिराचं श्रेय हे सगळं सप्तशृंगी आईंना जातं. जसं जसं मुलगा आम्हाला सांगत गेला तशा पद्धतीचं आम्ही एक संकल्पना आमच्या मनामध्ये आली की आपण केदारनाथसारखं एक मंदिर बनवावं आणि आम्ही जसं आईसाहेबांनी आम्हाला सांगितलं तसं मुलाला सांगितलं, मुलं आम्हाला सांगत गेला तशा पद्धतीचं आम्ही एक या मुक्ती गावात रोडाला हायवेलाच लागून एक केदारनाथसारखं सेम प्रतिकृती हे केदारनाथ मंदिर एक आम्ही इथं बनवलेलं आहे. कारण जे केदारनाथला जायला लोकांना, जे गरीब लोक आहे, ज्या लोकांना जाण्यासाठी शक्य नाही आहे, त्या लोकांनी इथं या मंदिरात येऊन आपलं दर्शन घ्यावं. हुबेहूब महाकालांचं हे मंदिर आम्ही बनवलेलं आहे. ज्या लोकांना शक्य नाही त्यांनी इथं येऊन दर्शन घ्यावं आणि ज्या कुठल्याही भक्तांची इथं गैरसोय होत नाही आणि सगळ्यांना या मंदिरात चांगल्या पद्धतीचं एक दर्शन हे दिलं जातं आणि प्रसाद देखील दिला जातो. श्रावण मास निमित्त आता हा श्रावण महिना सुरू झालेला आहे. पहिल्या श्रावणपासून तर ह्या शेवटच्या श्रावणपर्यंत या मंदिरात अशाच पद्धतीचं भाविकांनी यावं, इथं दर्शन घ्यावं आणि आपल्या ह्या मंदिरात दर्शन घेऊन या मंदिराचा पुरेपूर आपला लाभ घ्यावा, दर्शनाचा लाभ घ्यावा, ही सगळ्यांना विनंती आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.